नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे आपलं गाण्याचं शूटिंग चालू होते. तर आता आपली ती तयारी चालू झालेली आहे आणि आज आहे ना ऋतूचा आणि माझा मेकअप लवकरच सुरू करत म्हणजे सुरू करण्यातच आलेलं आहे. चला तर आता आपण बघूया, ऋतून ते आतमध्ये बसलेले आहे आणि मी तुम्हाला सांगतो मी कुठं आलेलो आहे, कसं आलेलो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला. Kaykro.com hairs and beauty unisex salon. चला तर मित्रांनो, Bhumi, Ritu,
hi.
Hi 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 sir.
काय
त्यानंतर संदीप भाऊ, काय करायचं तुला आता इतक्या लवकर?
सर, हे मिशा आहे ना, मिशा अशा इथवर ताणल्या पाहिजे बरं का.
नाही, ते यायला लागतात अजून, आल्यावरच ताणू शकतो मी आता.
नाही काही नाही का असं ताणायला.
रबला निवडून घेऊ.
आणि दुसरी गोष्ट आहे ना, माझी दाढी येतच नाही, काय करावं?
अरे टाइमपास नको करू दादा, आपण आहे ना आपल्या कामाला सुरुवात करूया नाही का, म्हणजे कसं लय मजा येऊन जाईल तुमच्यासोबत.
ओके,
<laughs> चला तर या ठिकाणी सुरुवात झालेली आहे
100%. पाणी कसं हवंय
बघ कसं आहे बघा.
आपल्या ऋतूपासून.
बघा.
20
लय गार आहे हो. गार गरम करा, थोडं गरम करा.
पीके भाऊ पण फुल मजा घेते हो.
ओके ओके, किती गरम आहे?
हा, ओके ओके. अजून जाणवलंच नाही हो मला.
अरे देवा.
अरे देवा,
मशीन घेऊन येऊ का? झिंग झिंग.
आता जाणवते.
हा हा, आता ओके.
ओके,
हिरोईन पेक्षा कमी नाही मेकअप चालू तुझ्यावाला.
Thank you so much.
हा मी तुला एवढं नाही बोलायला लावलं लगेच thank you so much.
जास्त Okay ना?
या ठिकाणी मस्त हेअर Wash चालू आहे.
Okay okay okay.
किती गरम झाले?
दादा आपण काय करतोय सुरुवातीला?
आपण आता त्यांचा हेअर कट वगैरे करणार आहे. फेशियल तर मगाशी झालेच आहे.
वाह, काय वास आ रहा है इसका.
हे बघा,
वास नाही म्हणते हो.
सुगंध बस,
तो बास म्हटला, आता बास का करू मी? आता या ठिकाणी सुरुवातीला आपलं हेअर कटिंग होणार आहे ना?
हेअर कटिंग होणार.
वॉश वॉश होऊ राहिलं मग होणार.
अरे अरे हा बाई, मला माहिती तेवढं कळतं, एवढं पण येणार नाही मी. आता तुझं हेअर वॉश होतो.
मी थोडी नाही येडं म्हणलं मी तुम्हाला. असं का?
कट कट, मला नाही बोलायचं सोबत.
कट काय कट.
वहिनी, मी बोलतो तुमच्यासोबत.
केस कट
केस कट करायची असं कट कट. ओके, बरं झालं तुम्ही शब्द दिला मला.
कट कट.
पीके भाऊ.
हा, नाही, भांडणार होतो ते नाही का?
असं ना.
हा? काय बोलती
हेअर वॉश.
तू? काहीतरी वेगळं बडबड करत होती.
भूमी, घे, मी तुला धुवून देतो केस.
एक मिनिट, हे काय चाललं होतं मगाशी?
कसलं?
अरे असं होतं इथं कुणी आसपास ना.
वरती पण आहे.
बघ माझ्याकडे.
थांब थांब संदीप, वरती घे, ट्रायपॉड येतो.
ती कधी अशी दिसली असती ना, मी सोबत लग्न केलं असतं.
<laughs> वहिनी हसल्या, वहिनी हसल्या,
माझा भूमे तुझी लई वाईट नाही.
वहिनी हसल्या इथून. मित्रांनो, विषय काय आहे, आमच्या वहिनींना जास्त कॅमेरा पुढे यायला कस तरी होतं.
खूप मारते तिला.
जग सुना सुना वाले, जग सुना सुना वाले.
असं बाळाला घेतात.
तरी पण थोडं.
हा, कोई ना रहेगा अपना.
मग ते हा प्रेमिका प्रेमिका पण बाळापेक्षा कमी नसते.
ही माझी एक्स गर्लफ्रेंड आहे. तो संग लग्न आता
आणि ती परमनंट गर्लफ्रेंड आहे.
थांब, तिचा तिचा चेहरा दिसत नाही संदीप, एकदा व्यवस्थित दिसत आहे.
हा हा
हा.
अगं बाई.
हा गया.
नाही, अगं बाई वाला परत.
परत परत भूमी, परत एकदा आग बाई.
ओ, रिटर्न घ्या.
रिटर्न पप्पा चालू आहे, हा.
किती भारी दिसते त्यापेक्षा.
भूमीला असते का संदीप? भूमीची स्टाईल आहे एकदा.
अगं बाई.
हा सर, काय म्हणता तुम्ही?
लय वाजलं. ठेवा तिकडे तिला, ठेवा. लय झालं बरं.
सर, सांगा की तुम्ही काय म्हणता, आवाज नाही येत तुमचा, परत एकदा.
नाही, बायको आहे ना इथं, त्याच्यामुळे आवाज नसेल येत.
चला मित्रांनो, सुरुवात चालू आहे आता, शिकता अजून भरपूर काही आहे.
चला.
पीके सर, तुम्ही काहीतरी बोलला आता परत वहिनीबद्दल, खरं खरं सांगायचं, काय बोलला?
नाही नाही, अशी मस्त.
नाही, आता कुठं सोडावं लागेल काय, हे माहेरी सोडायचं मग?
नाही नाही, माहेरी नाही, तुमच्याकडे सोडायला म्हणजे ऐकलं.
वहिनी, ओ वहिनी, बघा.
खरंच लई दिवसापासून चालू आहे बरं का, मला कुठंतरी हिंडवायचं, कोणातरी
हा हा
ए भूमी,
पाठवायचं.
वहिनी, लय अवघड होईल नंतर.
अरे बाबू, काही खरं नाही हो. काहीतरी म्हटले तुम्ही, कोणा सोडावं लागेल, सांगा ना लवकर.
आमच्या घरी नेणार आहे आम्ही 3 महिने आता.
नाही, मी तर दुसरंच ऐकलं भाऊ. मला म्हणजे मला एक म्हणजे भाऊ, आता वहिनी सोडून टाकायचं काय आमचं?
नाही, तसं नाही, ते नाही, तो नव्हता विषय झाला.
नाही हो, ये ओ, तुम्ही काय करायला आले भाऊजी?
हा ना, एवढं.
मित्रांनो, विषय काय झाला, जाऊ दे, सोडून द्या, नको.
हे काय असं का? आमच्यात भांडणं लावते ते लावते, ह्यांच्यात पण का?
हो, आता इतक्यात बोलले हो.
नाही हो.
काय झालं ऋतू?
मारलं किती झालं डोक्यात.
संदीप, वन्स मोर.
नको.
ओ, ते तुमचा डायलॉग पच्चा ते नाही.
अच्छा.
ऐकू भाऊजी.
अहो, मेंदू हल्ला का?
या ठिकाणी आता झालेले आपल्या कामाला सुरुवात. दादा, आता आपण काय करणार आहे?
आताच हेअर
आता आपण हेअर कट करणार आहे.
हा.
कसं करायचं हेअर कट?
आता ते मला कसं माहित?
वा, त्यांना माहित नाही, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट टक्कल करणार.
बघा बघा,
ओके. ए ऋतू, आवडेल ना तुला टक्कल
हाणायचं काय
हा
केल्यानंतर?
नाही हो, शांत बसा ना.
अगं, म्हणून तर लवकर निघतील एवढी, म्हणून केस वल्ले गेले सगळे.
नाही लवकर हे काय लॉजिक आहे?
हो, भिजून घ्यावं लागतं. हा, भिजून घ्यावं लागतं.
भिजून घ्यावं लागतं का नाही?
हालायचं नाही, नाही तर बघा डोक्यात टाकून डायरेक्ट. हा.
थॉरचा हातोडा आहे तो, दाखव ना.
झाली.
ठीक आहे ना?
बर,
सरांना आईचा फोन आल्यानंतर.
बरं का मम्मी? आ, माझी केस. शांत बसा ना.
ठेवतो रे. ए, बर, आपल्याला आता टक्कल करायची.
हा,
हा, नको ना.
मस्त आहे.
हो, सांगा ना.
करून टाका तुम्ही टक्कल, काही विषय नाही. ऋतू, खरंच एकदा चप्पी केली ना, म्हणजे आपलं सॉंगचं शूटिंग चालू होऊस तर नाही का व्यवस्थित केस येऊन जातील.
हा, चप्पी केली काय?
आ, काय बोलतो?
कट करायची करतो थोडस.
अरे बाबू.
हा, नको.
नको, घेऊन टाकायची काय?
बरं, नाही करत, नाही करत, ते थोडंसं मग कापले ना.
नको, शपथ नको. आ, मम्मी.
ब्लेड नाही आहे ना.
मम्मी, मी बिलकुल केस कापायला सांगितले नाही. भाऊनी मला बिगर विचारता केस कापलेले आणि केस थोडे तिडके डायरेक्ट टकली केलेले माझ्या बायकोला. <laughs> पीके भाऊ, काय खरं नाही तुझ्यावाला आता.
वहिनी तुम्ही आहे ना वहिनी
<laughs> एकदा मम्मीला सॉरी म्हण ना भाऊ.
आई, तुमचे पण हेअर कट करू आपण.
<laughs> नाही चालणार.
नाही
ऋतू, अरे काय झालं बाबू?
मला काय सगळे
थांबा, वहिनींचा आवाज आलेला आहे. नाही नाही, मला आता तुमचं पाहिजेच आहे. काय बोलले तुम्ही? आता आता चालणारच नाही.
नाही, काहीच नाही.
नाही नाही, वहिनी तुम्ही सांगा आता काय बोलणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी ना आता खूप लोड आलेला आहे मला. सॉंगचं शूटिंग चालतंय, चालू होणार आहे, पण आता एवढी केस कापलेले डायरेक्ट आहे ना.
हा ना.
पीके भाऊ लय मोठा सीन होणार आहे बरं आपला.
तो बघ, तो बघ, तो बघ, कापली पुरून.
घरी गेल्यानंतर तुम्हाला मम्मीचे पण रिॲक्शन दाखवते बघ. आता परत किती केस घेतलेले बाबू. माझ्या बायकोला आज तू टकलीच करून टाकते, विषयच नाही पीके भाऊ.
तर काय आहे ना, वीक आहे पाहिजे तुमच्याकडे.
नाही, वीक आणून ठेवलाय मी.
ऋतूला या आता चल आपण, आता आपण आहे ना, चला ऋतूला विचारूया ऋतूचे रिॲक्शन कसे, ऋतू काय काय विचार करते आता.
हो, आता आता माझ्या डोक्यात आहे ना अख्खं महाभारत सुरू झाले.
हा
<laughs> डायरेक्ट शांत.
तर लहानपणी वहिनीला ना, वहिनीच्या डोक्याला असं लागलं होतं बरं का. कुठे हो पोरं, कुठे लागले?
म्हणून थोडं नाही का
मला रडायला येते.
<laughs> रडायला येते. थांब थांब, रडती कशामुळं? थांब, रडती कशामुळे विचारते ना. ऋतू कशामुळे रडू राहिलीस तू?
मेरे दिल की धड़कने तेज हो रही है.
तुम्ही काय शांत पाहिजे का? हवा रुक रुक के चलती है, मौसम बदल जाता है.
<laughs>
हा.
शांत
हे थांब ना, पहिलं ती दिल की धडकणी का वाढली ते तर सांगणार ऋतू, लवकर पूर्ण करून टाक.
मम्मी सॉरी बर का. मम्मी, मला भीती वाटते, पण मला काय माहित नव्हतं.
माझा टाइम आला करू का?
<laughs> बघितलं, इसको बोलते मम्मी की पावर.
आणि दुसरी गोष्ट
ठीक आहे भाऊ, तुझा सीन आपण परत घेऊ. मम्मी एखाद्या वेळेस सलून मध्ये यायला बसली.
हाय.
पीके भाऊ पण घाबरलेले या ठिकाणी. चला आता चालू आहे, जाऊ द्या, काय नाही, आपण काय सारखं सारखं कटिंग वगैरे करणार नाही. हे सॉंगचं शूटिंग चालू होणार आहे आपलं, म्हणून चालू आहे. बघत राहा तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ.
ठीक आहे ना.
पाहिलं ना, आता वहिनी काय म्हणली, माझ्या डोळ्यावर पट्टीवर नाही केस कापले. हे एकदम साफ चुकीचे आहे.
तसं काहीच नाही भावा.
हे बघा.
हा बा, आता किती केस कापणार आहे आपण दाखवतो तुम्हाला डायरेक्ट विषय भावा.
हा
कट करायचे ना?
हा
ओ नको, आई
हा.
हा, नको नको.
शपथ नको, मी मरून सांगतोय, शांत बसा ना.
हा, नको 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 नको.
नाही.
ठीक आहे ना.
पीके भाऊ, बारीक बाळांपेक्षा पण जास्त त्रास देऊ राहिले ना.
थोडासा. ते आधी ओढून घे.
पीके भाऊची स्टाईल लय बेकार आहे. अशी कॉलर कशात राहायची रे पीके भाऊ?
ते तो काय नाव त्याचा आपला याचा बाप.
हा.
कोणाचं?
बोल बिडो बिडो. बोल बिडो.
हा, भिडो भिडो. मी तेच म्हटलं कशात तरी राहायची.
हो, जागी सरप.
जाओ की जरा बिडो. अपना बच्चा बिडो.
हाँ, पहले बैंगन डालो, फिर ऐसा बैंगन फोड़ के डालो, उसके अंदर मिर्ची डालो.
हाँ, हाँ. ऐसा भोगने का.
हाँ, फिर थोड़ा लहसुन डालो. हाँ, फिर अच्छे से फ्राई करो.
लहसुन डालने का. मस्त अंडा कड़ी पत्ता.
हाँ.
बोल बिडो बिडो.
मित्रांनो, केस किती कट केले तुम्हाला बघायचेच आहे का? दाखवूनच देतो एका वरच्या आता. हे बघा.
मला ना शेवटला दाखवा.
नाही नाही, शेवटला काय ना तू म्हणशील झाडून घ्या,
मी कशाला म्हणू, मला भीती वाटते.
तेच करशील.
हा ना, म्हणजे आता सगळे तुम्ही माझ्यावर टांगून राहिले तुम्ही अख्खं ब्लॉग मध्ये.
नाही नाही,
जा, मला नाही बोलायचं.
तू हिरोईनच दिसू राहिली इकडे बघ. अगो बाई, लाज एकदा.
कोण म्हणलं?
जा, मला लाजायच्या मूड मध्ये नाही मी.
ऐक की पीके भाऊ, आपण आहे ना ही एक साईड आहे ना लाल करून टाकू.
आ.
हा ओके, आणि इकडची निळी.
हा. आम्ही मंजोली. ते कर ना ऋतू, ते कर ना. आम्ही मंजोली का.
लका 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 लका.
नाही, ते लका लका घरी होणार आहे.
ते घरी होणार आहे.
नाही नाही, थोडंसच, त्याला काय विषय नाही.
हा बाबू हे बघा.
आता तुम्ही आणखीन एक बघू शकता. आता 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 घरी मज्जा आहे.
ओ नो.
हो, कमी कट करा बरं का, मी मरण सांगते आता, जीव देईन मी माझा आत्महत्या. केस कापल्यामुळं सलून आल्यावर गाळ
पुढे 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 पुढे.
वहिनी.
थांब थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
जीव देईन मी माझा.
हा,
पीके भाऊ.
हो, एवढी नको, जरा खाली. आई शपथ नको ना, शपथ नको, नको नको, एवढे नको. हो, केवढे? आई शपथ, एवढे?
एवढे. हा, तेवढेच.
अं.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट, वन सेकंड. आता एवढे घेऊ. हा,
नको, शपथ, मी मरून आता.
बरं, नॉर्मल घेणार आहे आपण.
बाबू, मला तर काही बोलताच आहे ना आता. पीके भाऊ, तू आहे म्हणून मी शांत आहे.
शपथ.
असा विषय.
ए बाबो.
झाले काय, अभी कुछ भी मत बोलो.
आ.
अगं ऋतू, सॉंगचं शूटिंग घ्या आता, जाऊ दे जाऊ दे आता. मित्रांनो बघा, आतापर्यंत 2 वर्ष झालेले लग्नाला, आपण कटिंग वगैरे कुठंच ऋतूची अजून केली नाही, केस वगैरे कट केलेले नाहीये. आणि आता आपण खाली सॉंग साठी करतोय. पहिली गोष्ट म्हणजे एकदम मस्त लुकच जरा चेंज केलेला आहे मॅडमचा. बघा.
आता वहिनीचे टेंगुळ बांधायला नाही वहिनीला.
हा.
अय्या, माझं टेंगुळ.
<laughs> टेंगुळ आंबुडा बांधता नाही येणार आता.
आंबुडा नाही का बांधता?
ए, आंबुडा बिंबुडा नाही माहित त्याला, टेंगुळ
नाही ना येणार.
येईल ना.
कसं येईल? केसच नाही बसणार त्या आंघोळीत.
आता हे सगळे ना नंतरचा लुक बघायचं, तुम्ही अजून थांबा. सांगतो मी स्टार्ट नाही म्हणलं अजून. 3 मला थोडंसं चुकलं, चुकीचं वाटलं म्हणून मी थांबून घेतोय. आता रेडी करतोय. 3 2 1 स्टार्ट. थांब थांब, तू कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात नको, तिकडे बघून स्माईल नाही.
अरे वहिनी कॅमेऱ्यात बघते बघा.
परत घे पीके भाऊ, परत घे. ओके होईल व्हिडिओ तो. तू कॅमेऱ्यात नको बघू, तिकडे बघून स्माईल का बघ नाही का तुला असं कट करतो मी तुला. थांब, कॅमेऱ्यात नको करू त्या, मी नाही पण असं
अरे वहिनीला भूक लागली वाटतं.
नुसत्या हलू हलू माझ्या केसांचा जीव घेतला यांनी.
ओके ओके.
जीवन एकदम मस्त केलेली केस. 3 थांबा, 3 2 1 स्टार्ट.
झालं झालं झालं,
अरे मस्त आले बरं.
मस्त आलं आहे ना. तर Finally मित्रांनो आमच्या वहिनीचे ते केस वगैरे एकदम सेट करून झालेले बघा.
तर मित्रांनो एकदम मस्त पैकी ऋतूचा हेअरकट झालेला आहे या ठिकाणी.
हा
पीके भाऊनी खरंच खूप भारी काम केलेलं आहे.
खूप भारी, म्हणजे खूप भारी हेअर कट केलेला आहे माझा. तुम्ही नक्कीच विजिट द्या या शॉप.
तुम्ही पाहिले ना, आनंद ही गगनात मावत नाही अशी वहिनी बोलू राहिली. हा बोला पटकन
विषय काय झालाय, तिला आहे ना म्हणजे कटिंग केस कापले ते वाईट पण वाटते, कारण की घरी गेल्यानंतर बोलणे तर भेटणार फिक्स आहे.
भेटणारच आहे पण आमच्या सॉन्ग साठी.
कारण आणि मी पण नसते कापून दिले, पण आपलं सॉंगचं शूटिंग आहे म्हणून आपण हे केस कट केलेले. लुक एकदम वेगळा आहे आणि तुम्हाला आपलं सॉन्ग बघायला खरंच खूप मजा येणार आहे. आणि यावेळेस आपण सगळं एकदम प्रॉपर केलेले आहे, त्यात आपली पीके हो पण आपल्या सोबत आहे आणि त्यांनी पण एकदम मस्त हेअरस्टाईल केलेली, खरंच खूप भारी, एकदम मस्त. ऋतूला तुम्ही विचारा एकदा कसं वाटतंय करून.
सांगा हो.
ओ एवढं फोन आहे का?
सांगा.
मला खरंच खूप भारी वाटते.
हा
आणि तुम्हाला पण असा हेअर कट करायचा असेल, म्हणजे याच्यापेक्षा भारी भारी येतं त्यांना बरं का हेअर कट करताय, मोठे पण कापताय केस ते.
हा आणि वहिनीचे केस छोटे होते पण वहिनीला छोट्या केसांमध्ये एकदम भारी करून दिलेले. हा बोला वहिनी.
हा अजून
हा आणि असं नाही का, तुम्ही नक्की विजिट द्या या शॉपला यांच्या. आणि त्यांनी खूप म्हणजे खूप भारी असं नाही का, म्हणजे कॉमेडी वगैरे करत एकदम भारी.
म्हणजे एकदम खूप म्हणजे मला असं सांगायचं तुम्हाला, तिला पण काय सांगायचं मी सांगतो. असं वाटतं की आपल्या घरातला माणूस आहे हो, काहीतरी आपण सांगतोय, आपल्याला जसं पाहिजे तसं करून भेटणार हे तिला बोलायचंय, पण तिला खूप भारी खूप भारी आनंदच मावाना तिचा.
हा खूप भारी. मी हे वाक्य एकदाच बोललेले, मी एवढं पण सांगू शकते.
ठीक आहे भाऊ. हा
पाहिलं ना मित्रांनो?
तर आता आपण आता पीके भाऊला आपण एकदा ना ऍड्रेस विचारू. आणि हे ना आमच्या घरापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि आता पीके भाऊ तुम्हाला सांगतील ऍड्रेस काय. पीके भाऊ, एकदा ऍड्रेस सांगा.
नमस्कार भावांनो, आपलं अकोले बायपास विठ्ठल मंदिराच्या समोर कायक्रो युनिसेक्स सलून म्हणून आहे. तर सगळ्यांनी भेट द्या एकदा.
नक्कीच भेट द्या, नक्कीच भेट द्या. खरंच खूपच भारी काम केलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल आणि पूर्ण ब्लॉग मध्ये बघितलं असेल तुम्ही. तुम्ही इथे आहे ना एकदा खरंच आल्यानंतर आवश्यक भेट द्या. मला हेच सांगायचंय तुम्हाला. खरंच खूप भारी. आणि आपल्या सॉंगच्या शूटिंग मध्ये पूर्ण पीके असणार आहे. जे काही हेअरस्टाईल वगैरे सगळं पीके एकदम मस्त वागणार आहे. आणि तुम्ही आता फक्त सॉंगला भरभरून प्रेम द्या. लवकरच तुमच्या भेटीला सॉंग येणार आहे. पीके हो, कसं वाटणार आहे सॉंग तुम्ही जर सांगायचं?
एकदम याड लागणार आहे भावा.
येड लागणार आहे.
लागणार आहे.
आणि मित्रांनो, दुसरी गोष्टी त्यांनी ते ऍड्रेस, दुसरी गोष्ट त्यांनी ते ऍड्रेस सांगितलं ना, पुढे संगमनेर हा.
हा, हा.
संगमनेर मध्ये बरं का. हा, बरोबर ना?
प्रॉपर संगमनेर मध्ये.
संगमनेरमध्ये.
नक्कीच भेट द्या तुम्ही. चला तर भेटूया. Bye bye.
Bye.
हो, बाय करा ना.